नमस्कार मंडळी हो, आपण निघालेलो आहोत भिवाई मातेच्या पदस्पर्शाने झालेलं पावनगाव म्हणजे कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या नवरात्र उत्सवामध्ये खास भेट देण्यासाठी आपण निघालो आहोत आणि तिथे गेल्यानंतर आपण तिथल्या कार्यकर्त्यांशी, मंडळाशी आपण संपर्क साधत त्यांची आपण खास मुलाखत घेणार आहोत की नवरात्र उत्सव किती दिवसापासून साजरा आणि किती दिवसापर्यंत चालू आहे आणि आत्ता पुढे काय होणार आणि या विविध कार्यक्रमातील आपण त्यांची रूपरेषा पाहणार आहोत. तर चला या जाऊया कांबळेश्वर गावामध्ये. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
निळकंठेश्वर तरुण मंडळ कांबळेश्वर आलोय, जे जवळजवळ बऱ्याच वर्षापासून स्थापन आहे. स्थापन करत असताना आपण जरा कार्यकर्त्यांशी जरा बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
निळकंठेश्वर तरुण मंडळ किती वर्षापासून आपण स्थापन केले, जरा तुमची ते थोडीशी माहिती द्या जरा मला.
आम्ही काय केलं, 92 साली, 1992 साली आम्ही मंडळ स्थापन केलं, रजिस्ट्रेशन केलं आणि 93पासून हा नवरात्र उत्सव चालू केला. आम्ही सुरुवातीला 4-5 वर्ष वर्गणी रूपातून लोकांच्याकडे मागणी करून चालू केलं आणि नंतर आम्ही वर्गणी बंद केली.
बर बर
आणि लोक आम्ही मागून जेवढं पैसे जमत होते त्याच्यात डबल पैसे न मागता आम्हाला मिळू लागले. आणि गावातील लोक भरपूर सहकार्य करतात आणि आज 33 वर्ष झाली, अजिबात कुठं अडचण आली नाही. आणि कसं होतं, पैसे भरपूर येते.
म्हणजे वर्गणी भरपूर येते. बरं, ठीक.
आणि सकाळच्या आरतीला लोक कमी असतात.
म्हणजे आरती किती वाजता असते?
सकाळी 8 आणि संध्याकाळी 8.
दोन टाइम आरती,
33 वर्षात टायमिंगमध्ये बदल केलेला नाही.
सकाळी 8 ते संध्याकाळी 8.
सकाळी 8ला आणि संध्याकाळी 8ला.
बरं, सकाळच्या आरतीला किती लोक असतात आणि संध्याकाळच्या आरतीला लोक किती असतात?
सकाळच्या आरतीला थोडीफार कमी असतात. समजा सकाळच्या आरतीला एक 50 असतात आणि संध्याकाळच्या आरतीला 200, 300, 400, 500 पर्यंत.
बर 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 बर
कारण संध्याकाळची महिलांची संख्या भरपूर असते आणि वेळ बी संध्याकाळी 8 आणि सकाळी बी 8.
भरपूर असते, हां. हां हां
टायमिंगमध्ये 33 वर्षात आम्ही बदल केला नाही.
बरं बरं. ह्या 9 ते 10 दिवसामध्ये जे नवरात्र उत्सवामध्ये काही कार्यक्रम, विविध कार्यक्रम काही असतील की?
कसं असतं, आराधी असतात ना, त्या आराधी देवीची गाणी म्हणतात किंवा आरतीवाले बी आपल्या पद्धतीने देवीची काही दपात गाणी करमणुकीची म्हणतात देवीची.
दांड्या वगैरे काय?
दांड्याचा खेळ बी ठेवतो कधी, जसं निसर्गाने जर साथ दिली तर तो खेळ.
बर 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 हा, यावेळेस पाऊस आहे जास्त, हा.
निसर्गाने नाही साथ दिली ते चालतच नाही.
बर बर बर
त्याच्यामुळं आणि निसर्ग जर व्यवस्थित असेल तर मग दांड्याचा ठेवतो कार्यक्रम.
आणि ह्या 9 दिवसात काय महाप्रसाद वगैरे काय असतो का काय?
कसं असतं, आमच्या इथं लोक इतकी चांगली येते कारण एका माणसाने 9 वर्ष कंटिन्यू जेवण दिलं.
अरे वा वा वा.
9 वर्ष. आणि आता गेल्या वर्षीपासून एका माणसाने चालू केले, त्यांनी सांगितले मी माझी इच्छा आहे तोपर्यंत मी देणार.
बर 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 म्हणजे रोज महाप्रसाद असतो?
हां, मग ते देतो. दररोज फराळाचं असतं.
बर, फराळ उपासाचा, हां, सगळ्यांसाठी.
9 दिवस सगळ्यांसाठी ज्यांचा महिलांचा उपवास आहे त्या महिलांना फराळी खिचडी म्हणा, चिक्की म्हणा हे असतं.
हां हां बर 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 हां
आणि आज अन्नदात्यांनी बी फराळाचं पण करतात आणि लोकांना इतर स्वयंपाक बी करतात.
हां बर बर बर
साधारण 500 600 700 लोकांपर्यंत असते.
हां, लोक, हां, आता बघितले लोक, हां, भरपूर, हां हां
हां, तर कसं होतं, गावातली लोक सगळ्या बाजूने चांगली आहेत.
हं, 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 हं.
अर्थसहाय्य, मदत कार्य, सहकार्य, म्हणजे अजिबात आम्हाला अडचण आली नाही आणि अडचण येणारही नाही, कारण तिची ताकद मोठी आहे आणि तिच्या ताकदीपुढं आपण काय करू शकतो.
बर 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 नाही, ती ताकद मोठीच आहे. हां, बरं, साधारणपणे तुमच्या मंडळात किती लोक आहेत काय?
मंडळात आमचे हो का 500 असून आणि 200 असून नाही उपयोग, आमचे 10-15 लोक आहेत, पण इतकी क्लिअर माणसं आहे ती.
बर बर हां, बरं, ह्यात तरुण आहेत का वयस्कर लोक आहेत का या मंडळामध्ये?
कसं आहे आता वयस्कर काय आहेत, तरुण काय आहेत, शिवाय आमच्या डोक्यात आहे की नवीन एक बॅच तयार करायची, कारण आमच्यानंतर त्यांनी हे चालू ठेवावं.
हं. बर बर हां, पुढच्या दृष्टिकोनाने, पुढच्या दृष्टिकोनाने पाहिजे.
कारण समजा आता 33 वर्ष झाल्यात, उद्या 50 वर्षापर्यंत चालावं किंवा 100 वर्षापर्यंत चालावं.
हां, बर बर
चालू करणं सोपं असतं, ते टिकवणं फार महत्त्वाचं असतं आणि टिकणं गरजेचं आहे.
हां, बर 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 अगदी बरोबर आहे.
हां, कारण हे चांगली गोष्ट आहे.
हं.
आपण दवाखान्यात गेलो तर किती खर्च होतो, मग देवीला खर्च करायला त्याचा मळ आपल्याला मिळतंय ना.
हो हो, अगदी बरोबर आहे.
तो का जो करील ना त्याचा मोबदला ती त्याला देईल.
हं. अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जी चांगली वागली ती टिकून राहील आणि जी खराब वागली ती निघून गेली.
अगदी. हां, बोला बोला बोला. हां हां हो. आणि देवीसमोर येताना काय मद्यपान कोण कोण करून येतं का काय?
तिची ताकद मोठी आहे.
नाही ना?
नाही नाही, तसं नाही, अजिबात नाही.
हां, म्हणजे हां, तेच की.
आता ते करत असतील, तो कार्यक्रम उरकला तर ते करणार का, त्यांना विरोध करायची काय गरज आहे आपल्याला.
हां, ते आहे की. हां हां,
पण इथं येऊन गडबड गोंधळ धिंगाणा बिंगाणा तसलं आमच्यात अजिबात चालत नाही.
म्हणजे जवळ आसपास जवळ 33 वर्ष झाली.
33 वर्ष पूर्ण झाली.
हां, 33 वर्ष पूर्ण झाली.
शिवाय आमचं नियोजन कसं असतं, एका साईडला लेडीज, एका साईडला जेंट्स, स्टेजवर मी एकटाच असतो, बाकीचं कुणीही स्टेजवर येत नाही.
हां हं. हां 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 बर बर बर. आणि आरती मान्यवरांच्या हस्ते असते का कोणाच्या हस्ते असते?
नाही, आरती काय करतो आम्ही, आपला जे समाज जमतो, आरतीला समाज 500-400 लोक असतात, त्यांच्यातूनच आम्ही 7 महिला मागवून घेतो.
हां हां बरं, आरतीला समाज. हां हां हां, म्हणजे महिला मंडळ कुठलेही असल्या तरी कोणत्या समाजात त्या काय
कुठल्या फक्त 7 महिला, आणि त्या महिलांनी परत यायचं नाही, कारण बाकीच्या महिलांना नंबर यावा दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्यांना चान्स भेटावा. हां हां हां.
असं आम्ही आपलं महिला बोलावतो आणि त्यांच्या हस्ते आरती.
आणि पुरुषांना काय
पुरुषांना नाही, कसं असतं, महिला उपास असतात, नवरात्र हे जेंट्सचं नाही, हे लेडीजचं आहे.
हां हां, देवीचा उत्सव महिलांचाच आहे. हां हां बरं, हां, बरं बरं हां हां, महिलांचं आहे. हां, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी 7 महिला बोलवायच्या आणि त्यांच्या हस्ते, आणि कुठल्या का समाजाच्या असाना, फक्त त्यांना सांगायचं की नाही नाही, तसलं नाही काय, तसलं नाही काय.
हां हां, कोणताही भेदभाव नाही म्हणजे. हां हां हां, अगदी बरोबर. बरेच वर्ष म्हणजे 33 वर्ष झाले जवळजवळ तुम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करत आहात.
33 वर्ष पूर्ण झाले. हो हो
आणि अन्नदान असू द्या, महाप्रसाद असू द्या, अगदी सगळ्यांना भरभरून, हा, भरभरून व्यवस्थित आहे.
हो हो, सगळं व्यवस्थित व्यवस्थित. हो
असंच पुढच्या दृष्टिकोनाने असंच तुमच्या या मंडळामध्ये भरभराट व्हावी अगदी मनापासून.
हां, हो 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 हो
खरं तर इथं आल्यानंतर खूप समाधान वाटलं, लोक पाहून सुद्धा समाधान वाटलं.
हो हो, बर बर.
मंडळ तुमचं खरंच म्हणजे आभार व्यक्त करत आहेत.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
उदे. उदे.
बोल भवानी माता की जय.
जय.